हॅलो गाईज, कसे आहात? तर तुम्ही पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो मी एकविरेला. तर आता वाजलेत 5:30. 5:30. तर सकाळी उठलोय, तर बघू शकता तुम्ही. आणि कोण नाही, तर अक्षता येतो न्यायला आपल्याला. तर तो आला का आपण निघून येतो. तर अक्षता आला का आम्ही इथून निघतो. चला भेटू मग पुढे. तर स्टेशनला पोहोचलोय, आप्पा भेटलं आणि आप्पा हे सोबत खोपोली परत. तर मी काय केलवलीलाच उतरे, आप्पा जाईल कामाला खोपोलीला. तर आता येईल ट्रेन. गाईस, तर केलवली स्टेशनला उतरलो आता मी. चाललो आता, इथे येणार आहे घ्यायला मला. तर गाईस, घ्यायला बघा कोण आले, किमू पाटील आणि आपला दादूस आहे, घ्यायला आले तुम्हाला.
गाईज, आता आपल्याला जायचं आहे एकविरेच्या पालखीला. घरा गेल्यावर समजेल तुम्हाला.
आता काय नाही, फुल राडा आहे वाला तिकडे.
आता तिकडे फुल राडा आहे. गाणी बिणी वाजून गाण्यांचा थोडासा आवाज येतोय जरा.
थोडासा आवाज येतोय इकडे बघा, काय करतो बोस का घेऊन गाईज.
माझा.
गाईज, तर आता इथं आम्ही नाश्ता करायला थांबलोय, पण तिकडे काही डीजे वाला ऐकतच नाही. आम्ही नाश्ता करायला थांबलोय तरी पण नाही ऐकत. इकडे नाश्ता करायला थांबलो आम्ही. या आपल्या आईची पालखी बघू शकता तुम्ही. हे बघा आपली आई. गाईज, गाईज, तर आता दुपारी आम्ही जेवायला थांबलो. तर दादूस आहे माझ्यासोबत आणि आम्ही दोघं आलतो. तर चाललोय, सगळे आलेत पुढे. इकडे आपलं जेवण असतो हेच. बघा, इकडे आपलं जेवण असतो. इकडे मंदिर आहे. चला मग आता मंदिरात जाऊन येऊ आपण. तर काय, आता मंदिरात जाऊ. आपला भाऊ आलाय. हा, इकडे मंदिरात आलाय. अरे येतं हो जे. गाईज, तुम्ही मंदिर बघू शकता, कसलं भारी आहे. गाईज, तर किमू पाटील बसले, लय दमले. किमू पाटील, काय वाटतं मग तुला, चालून चालून काय आलं?
पाय माझं आता परशील. आता काही थोडंसं दिशा आलो मी गाडीवर, जरा जरा जीवाला
जोरा बोल, ईशा गला बोलतो, जोरान बोल.
गाईज, तर मी आता जराशी तिकडच्या गाडीवर बसून आले म्हणून माझ्या जरा जीवाला बरा वाटतंय.
मग तू गाडीवर बसासाठी आली का?
तसं नाही.
मग पायी आली ना?
आणि माझ्या जोडीला नील पण <laughs> गाडीवर होता.
नाही रे बाबा.
वहिनी जाम दामल्यान म्हणून इकडं बसला, डायरेक्ट पाय बी टाकून जाम बसले ना. आता इकडं आपली आई इकडे आहे, बघू शकता तुम्ही. येतं आता आई कर पण येऊ आपण आपल्या. अरे पाया पडून येतं. मी हाय आगळ्यांचा.
गाईज, आता बघू शकता नील इथे पाया पडतंय आईच्या मंदिरात. नील, इकडे बघ.
पाय जाम गाई.
बिचारीचे पाय लय हे झालं नाही, बघू शकता. गाईज, आता नील आईच्या पाया पडणार आहे. आईचं दिसत नाही, पण आईच्या इथे पाया पडणार आहे. नील, पड पाया.
आताच काही वाघजाई आईचा आपण दर्शन घेतलाय. तर आपली आई इकडे आहे. आता आपल्या आईकडे पण जाऊ दर्शन घ्यायला. इकडे जातो आता, दर्शन घेता आईचा.
तर गाईज, बघू शकता या दोघी थकल्या एकदम, नाही तर बसल्या. ही आपली साक्षी आणि हा नील.
चल तोंड धुया.
तर आता आपल्या आईच्या इथं पाया पडतंय. ही आपली आई आहे घरची. तर गाईज, हा माझा फोटोग्राफर, माझे व्हिडिओ पण हाच काढतं कधी पण. आई माऊली कायम सुखी ठेव त्याला.
गाईज, तर आता आम्ही निघलो इथून, जेवण बिवण झालंय, आम्ही निघलो. तिकडे होतो, इकडे व्हिडिओ करीत होतो, हिची व्हिडिओ करायला आलो तिकडे डीजे वगैरे लागले.
पक्की नाचणार आहो, पक्की नाचणार आहो.
चल मला आवत नाच चल.
मला फोन केलता तो हाच आहे. निखिलनी फोन केलता का बोलतो आपल्या इथं पालखीलाही बोलतो. बघा तो पालखीलाही बोलतो आपल्या इकडे जोरात असते. तर इकडे बघा किमू पाटील पण आले. किमू पाटीलची सगळी फॅमिली आली, बहीण आले, कालामोर पण आलाय नाचत नाचत. तर आता मंदिरात चाललो आम्ही. तर काही आताच पोहोचलोय आम्ही, इकडे बघू शकता तुम्ही, आताच पोहोचलोय. जय गाईस. तर आईची आरती चालू आहे, तर आरतीला चाललो आता आम्ही. बघा आपली आई पण पुढे गेले तिथे. तर चला मग आता आपल्या आईच्या आरतीला जाऊ.
हो.
आम्हाला रस्ताच
तर गाईज आम्ही आता धागा बांधलेला आहे.
मार्गाने रस्ता अडवला तिकडं. ते तारच फोडली असती, पण उचललं नाही आम्ही.
तर गाईज नीलने डोफऱ्यांवरचा काहीतरी नवस बोललेला, ते त्याच्या मनाने वाटतं तो चाललाय.
मी नवस नाही बाबा,
तो आता डोफऱ्यांवर आहे, डोफऱ्यांवर चालतंय.
माझ्या आईसाठी चाललंय.
शकता नील खरं चालतंय. लय बेकार त्याची हे झाले. गाईज, आता फायनली नील पोचलेला आहे मंदिराच्या इथं. म्हणजे अजून तरी लांब आहे, थोडंसं चालावं लागेल त्याला. चालतंय तर. गाईज, आता नील फायनली पोचलेला आहे मंदिराच्या इथं. चालतंय. गाईज, आता मंदिर बंद होत होता, पण यांनी याच्यासाठी मेन थांबवले, याच्यामुळे भरपूर जणांना दर्शन भेटलेलं आहे.
गाईज, तर आता दर्शन घेतलं ना, आलो आता आईकडून. तर आपलं ब्लॉग किमूने चालवलेला आता, कारण मी डोपेनवर गेलतो ना एक विरेल, तर आपल्या किमूने झालं.
घंटा घे आता तू.
आम्ही एवढं दिलं ना, गाणं बोललो आम्ही एवढा. टाळ तुला, टाळ तुला एवढं. गाणं पण बोललो एवढा. स्वतःने पैसे द्यायला पाहिजे तेवढं बोललो.
गाईज, किमॅडॉन खावालाय. किमॅडॉन का आलाय?
कुठे काय झालं? काहीच झालं नाही मला.
काहीच नाही आला ना, मग चल पटापट चल. तर गाईज, आता रूमवर पोहोचलो आम्ही, बघू शकता इकडे आपले आई ठेवले. तर आता इकडे जेवायला बसले.
डोकरावर गेलता.
तर आता जेवण घेतो. तर गाईज, आता जेवण घेतो, जेवले घेतो.
तर काही आताच पोहोचलो आम्ही, गावात पोहोचलोय. डॉन अजून तिकडे ते वरतीच बसले, तिकडे ताईसा इसा बसल्यान. तिकडे सगळे उतरतात.
काय
काही पालखी घेतली, आता चालले आम्ही घरा. डीजे वाला लेट येणार आहे, तर काही घरात अशीच काढली पालखी.
हाय गाईज, तर आता पालखी घरी आलेली आहे.
अंगावर टाकायचं का बावला? अंगावर नाही, टाकी दे. अंगावर कुठे टाकतो? टाकी दे, टाकी खाली.
ए पाटी पाटी इकडे आहे.
रास फुलं आहे ना रास. डीजे आहे ना भाऊ घरातलं?
कुठून तू उचलून घेतली?
आपला चहा खातात ना. एकविरा आईचा
उदो उदो.
आई.
आयलो.
झाला आता करा बंद. घरात
तर गाईज, आता आपल्या पालखीचा ब्लॉग एवढाच होता. जेवढं काय थोडक्यात झालं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवले. जर ती व्हिडिओ तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझा सकाळचा लुक कसा होता. Bye bye.